Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मोठेवाडी तालुका जत येथे भीषण अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू. जत तालुक्यातील मोठेवाडी येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात राजेंद्र गुडाप्पा क्षीरसागर वयवर्ष चौतीस या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. राजेंद्र हे रात्री घरी परतत असताना दुर्दैवाने त्यांची मोटरसायकल घसरली. या अपघातात त्यांच्या डोक्याला आणि तोंडाला गंभीर दुखापत झाल्याने घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि ग्रामस्थ घटनास्थळी धावले. तात्काळ पोलिसांना कळविण्यात आले. जत पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठविला. या अपघाताची नोंद जत पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. राजेंद्र क्षीरसागर यांच्या अकाली निधनाने मोठेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी आणि एक लहान मुलगी असा परिवार आहे. गावातील तसेच जत शहरातील नाभिक समाजामध्येही त्यांच्या निधनाने हळहळ व्यक्त केली जात असून सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे.